हॅलो मुलांनो, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत. पाहणार आहात तुम्ही आजचा माइंड गेम काय आहे? इथे लक्ष द्या. इथे चार बाहुल्या ठेवलेल्या आहेत, इथे तीन बाहुल्या ठेवलेल्या आहेत, इथे दोन बाहुल्या ठेवलेल्या आहेत आणि इथे एक बाहुली ठेवलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे? कोणत्याही तीन बाहुल्या उचलून दुसरीकडे ठेवायच्या आहेत, जेणेकरून इकडे चार असं कमी कमी होत जात आहे, तर इकडे एक, इकडे एक, दोन, तीन, चार अशी इक्वेशन झाली पाहिजे उलट. आलंय लक्षात काय करायचंय? समजलंय काय करायचंय? ओके, रेडी आहेत? राजकुमार पहिल्यांदा ट्राय करणार आहे. राजकुमार, राजकुमार रेडी? तीन बाहुल्या हलवायच्या आहेत आणि इक्वेशन ही उलट झाली पाहिजे. चला राजकुमार. अरे वा, व्हेरी नाईस. पहा, 1, 2, 3 आणि 4. Very nice.